नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्णपणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा मुंबई बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव कसा निघालाय तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई. तर मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सात हजार पाचशे सदुसष्ट क्विंटलची वाशी मार्केटमध्ये. तर मुंबई वाशी मार्केटमध्ये आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळालेला आहे इथे पंधराशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव मिळाला इथे सतराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर वाशी मार्केटमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते आजचे मुंबई बाजार समितीचे कांदा बाजार भाव. भेटूया नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत नमस्कार.